maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा. मोडकळीस आलेल्या शाळेत मृत्यूच्या सावलीत शिक्षण, केसलवाड्यातील जिल्हा परिषद शाळेकडे शासनाचं अक्षम्य दुर्लक्ष. भंडारा जिल्ह्यातील साकोली तालुक्यातील जंगलव्याप्त केसलवाडा गावात शासनाच्या शिक्षण सर्वांसाठी या घोषणांची विदारक वास्तवाशी टक्कर होताना दिसते. सानगडी झाडगाव मार्गावरील सुमारे आठशे लोकसंख्या असलेल्या या गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इयत्ता पहिली ते चौथी आज विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचं केंद्र न राहता त्यांच्या जीवाला धोका निर्माण करणारं ठिकाण बनलंय. या शाळेत सध्या पस्तीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. संपूर्ण शाळेसाठी केवळ एकाच शिक्षकाची नियुक्ती आहे. परिणामी विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसानही होत आहे. शाळेची इमारत पूर्णतः जीर्ण आणि मोडकळीस आलेली आहे. छतावरील स्लॅब कोसळण्याच्या अवस्थेत आहे. भिंतींना मोठमोठी भगदाडही पडली आहेत. भगदाडांमधून साप, विंचू यांचा मुक्त संचार होत असल्यानं विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनलाय. अशा धोकादायक परिस्थितीत मुलांना वर्गात बसवणं म्हणजे अक्षरशः मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. शासन ग्रामीण शिक्षणाच्या नावानं केवळ घोषणाबाजी करताय, प्रत्यक्षात मात्र जिल्हा परिषद शाळांकडे साफ दुर्लक्ष असल्याचं चित्र दिसून येत आहे. केसलवाडा शाळेसाठी नवीन इमारत मंजूर व्हावी यासाठी ग्रामस्थ आणि पालकांनी अनेकदा प्रशासनाकडे पाठपुरावा केला, मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची भावना आहे. एखाद्या निष्पाप विद्यार्थ्याचा जीव गेल्यावरच शासन जागं होणार का, असा थेट सवाल ग्रामस्थ उपस्थित करतात. लवकरात लवकर नवीन वर्गखोल्यांना मंजुरी न दिल्यास तीव्र जन आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामवासी आणि पालकांनी दिलाय.
रीना प्रशांत गजभिये.
काय समस्या सध्या शाळेची आपल्या?
आमच्या शाळेची समस्या आहे, आमच्या शाळेला जागा उपलब्ध नाही आहे. आमच्या शाळेमध्ये इमारत खचलेली आहे. आमच्या शाळेमध्ये मुलांना धोका होऊ शकते.
अच्छा.
धोका निर्माण आहे आमच्या शाळेमध्ये, कारण की पूर्ण इमारत खचलेली आहे.
अच्छा.
आमच्या शा आमच्या शाळेला जागा उपलब्ध नाही आहे. शासनाने जागा उपलब्ध करून द्यावा आमच्या शाळेला.
अच्छा. आणि आपल्या शाळेला पाण्याची पण व्यवस्था नाही सरांनी सांगितलं.
पाण्याची पण व्यवस्था नाही आहे. ते बाथरूम पण खचलेली आहे. बाथरूम, संडास काहीच व्यवस्था नाही आहे आमच्या शाळेला.
काय मागणी कराल शासनाला तुम्ही आमच्या माध्यमातून?
शासनाला मागणी आहे की आमच्या शाळेला जागा उपलब्ध करून द्यावा. आमच्या शाळेमध्ये शिक्षक पण नाही आहेत. आमच्या शाळेमध्ये एक ते एकतीस विद्यार्थी आहेत, पण एक एक ते चार वर्ग आहेत, पण एकच शिक्षक उपलब्ध आहे. आमच्या शाळेला दोन शिक्षक द्यावा.
परिचय सांगा.
नमस्कार, मी प्रमोद कुंभलकर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केसलवाडा. माझ्या ह्या शाळेमध्ये वर्ग एक ते चारमध्ये बत्तीस विद्यार्थी सध्या शिक्षण घेत आहेत आणि मी सध्या एकटाच शिक्षक इथे कार्यरत आहे. मग शिक्षकाची भूमिका, त्यामध्ये मुख्याध्यापकांची कामेसुद्धा मी एकटाच सांभाळत असतो. आमच्या शाळेमध्ये बत्तीस विद्यार्थी असूनसुद्धा त्यांच्यासाठी फक्त एकच रूम, एकच फक्त वर्गखोली आम्हाला उपलब्ध आहे. जी वर्गखोली दुसरी आहे ती वर्गखोली खूप जीर्ण आहे, मोडकळीस आलेली आहे, कधीही धोका होऊ शकतो. त्याचप्रमाणे जी स्वच्छतागृह आहेत ती स्वच्छतागृहसुद्धा जीर्ण झालेली आहेत आणि केव्हाही मोडकळीस येतील याची काही श्वास शाश्वती नाही.